नमस्कार, Pratibha रेसिपीमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. तर आज मी बनवलेली आहे झटपट होणारी मस्त चटपटीत अशी बेसन मिरची. तुम्ही जेवायला बसले आणि भाजीच आवडीची नाही तर फक्त पाच मिनिटात बनवून तयार आणि चवीला सुद्धा जबरदस्त. तर पाहू शकता, तर ह्या हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, तर ह्या तिखट नाही आहे किंवा तुम्ही पोपटी मिरचीसुद्धा घेऊ शकता. तर आता आपल्याला काय करायचं आहे, ह्या मिरच्या ज्या आहेत ना मी स्वच्छ अगोदर धुवून घेतलेल्या आहेत. आता ह्या दोन ते तीन माणसांसाठी पुरेशा होतात, कारण खायला पण छान लागतात आणि मिरची म्हटलं तर कोणाला आवडत नाही असं होत नाही. आणि स्वच्छ धुवून काय केलं, वेळेच्या साहाय्याने बघा अशा पद्धतीने ना कापून घेतल्या. फक्त त्याचे म्हणजे असे दोन भाग झाले पाहिजे असं, कारण आपल्याला याच्यात थोडंसं ना मीठ भरावं लागणार आहे, म्हणजे ते खायला पण छान लागतात. आणि मस्त आपल्या कुरकुरीत आज आपण बेसन पिठाचा वापर करून छान मिरची बनवणार आहोत. तर हे बघा असे दोन कट करून घेतलेले आहे सगळ्या मिरच्या मी, पाहू शकता. आता आपल्याला काय करायचं आहे, हे दोन कट करून घेतलेले आहेत ना, तर ह्या सगळ्या मिरचीमध्ये आपल्याला मीठ भरून घ्यायचं आहे. जेव्हा आपण कोणतीही मिरची बनवतो ना बेसन पिठाची किंवा शेंगदाण्याची चटणी भरून, तर अगोदर अशी ना मिरची भरून घ्यायची, म्हणजे मिरचीचा तिखटपणा तर कमी होतोच पण मिरचीला टेस्ट पण छान येते. तर याआधीसुद्धा आपण जेवताना तोंडी लावण्यासाठी खूप साऱ्या मिरचीच्या रेसिपी पाहिलेल्या आहेत, जसं की मिरचीची चटणी असेल, मिरचीचा ठेचा, खरडा, जवसाची चटणी असेल, तिळाची चटणी असेल किंवा कढीपत्त्याची चटणी असेल, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, तुम्ही नक्की पहा. ते बघा अशा पद्धतीने सर्व मिरचीमध्ये आपल्याला काय करायचं आहे, मीठ जे आहे ना ते भरून घ्यायचे आहे. आणि हे करण्यासाठी ना तेल पण जास्त लागत नाही आणि बेसन पिठाचा सुद्धा जास्त वापर होत नाही, झटपट होती. आता हे घेतलेलं आहे मी बेसन पीठ. आता आपल्याला काय करायचे, मग टाकायचं आहे बेसन पीठ. तर आपण घेतलेले आहे तीन चमचे बेसन पीठ. आता याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे एक अर्धा चमचा आपण घेतलेला आहे हळद पावडर, हा घेतलेला आहे मी ओवा, कारण ओव्याने ना कोणत्याही भाज्याचा प्रकार असू दे चव छान येते. आणि एक अर्धा चमचा आपण घेतलेला आहे जिरे आणि थोडेसे मस्त अशी चटपटीत चवीसाठी आपण वापरलेले आहे अर्धा चमचा मिरची पावडर, कारण थोडीशी मिरची पावडर टाकली की छान चवसुद्धा येते. आता हे आप फक्त आपल्याला असं मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे सगळं बेसन पीठ आणि मसाला जो आहे तो मिरचीला लागला गेला पाहिजे म्हणून. ते बघा सगळं बेसन पिठाला लागलं गेलेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, थोडंसं किंचित पाणी घ्यायचं, जास्त लागत नाही, एक चमचा पाणी पुरेसं होतं. एकदम घट्ट असंच आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे, जास्त पाण्याचा वापर करायचा नाही आहे. आणि घट्ट मळल्यामुळे काय होतं, ही मिरची जी आपण फ्राय करतो ना तेव्हा ती पण छानशी कुरकुरीत होते, तिखट तर लागत नाही पण चवही छान कुरकुरीत लागते. आणि आता पावसाची सुद्धा सुरुवात झालेली आहे, त्यामुळे जेवताना तोंडी लावण्यासाठी सुद्धा काहीतरी सर्वांनाच खाऊशी वाटते, मस्त असं चटपटीत आणि गरमागरम. तर हे सुद्धा छान आहे, अगदी झटपट होते, अगदी पाच मिनिटात जेवायला बसले आणि भाजी आवडीची नसेल तरी पण झटपट होते. तर हे बघा अशा पद्धतीने हे बेसन जे आहे सगळ्या मिरचीला लागलं गेलेलं आहे, पाहू शकता. असं पातळ नाही करा, असं घट्टच हे करून घ्यायचं आहे, म्हणजे मिरची फ्राय केल्यानंतर छान अशी कुरकुरीत होईल. आता आपल्याला हे आता रेडी झालेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, हे फ्राय करून घ्यायचं आहे छानपैकी. तर चला तेल अगोदर गरम करून घ्यायचं आणि मग हे एक एक करून आपल्याला फ्राय करून घ्यायचे. आता फ्राय करताना पण काय करायचं आहे, मीडियम गॅसवर फ्राय करायचे छान, म्हणजे मिरची जी आहे छान कुरकुरीत होते आणि मग खायलासुद्धा छान लागते. अगदी तुम्ही जेवताना तोंडी लावण्यासाठी किंवा असंच जरी खाल्ली तरीही छान लागते. एकदा नक्की ट्राय करून पहा. आता हे आपल्याला काय करायचे, व्यवस्थित फ्राय करून घ्यायचे, ते बाकीचे आपण नंतर करून घेऊया. हे बघा, आणि मेन म्हणजे तेल पण जास्त लागत नाही आणि बेसन पीठ पण पाहिलं असेल जास्त लागत नाही आणि झटपटसुद्धा होतात. तर चला हे छान आता आपण फ्राय करून घेऊया व्यवस्थित. तर पाहू शकता मसाला पण जे आहे ना प्रत्येक मिरचीला व्यवस्थित लागला गेलेला आहे. जसजशी फ्राय होत जाते तसं त्याचा कलरसुद्धा चेंज होत जातं आणि व्यवस्थित फ्राय करून घ्यायची, जेणेकरून मिरची पण छान फ्राय झाली पाहिजे आणि वरचं जे आपण बेसन पीठ आणि मसाले वापरले आहे ते पण व्यवस्थित मिरचीला लागले गेले पाहिजे. अशा पद्धतीने आपण छान ही मिरची जी आहे ना ती फ्राय करून घेणार आहे. तर हे बघा पाहू शकता, आता हे जे आहे ना फ्राय झालेलं आहे, त्यातली जी मिरची आहे ना ती सुद्धा छान अशी ब्राऊन कलर आला गेला पाहिजे तिला, म्हणजे कुरकुरीत होते आणि बेसनसुद्धा छान झालेलं आहे कुरकुरीत, अगदी पाहूनसुद्धा लक्षात येते, मस्त असं चटपटीत झालेलं आहे. तर आता हे आपण काढून घेऊया. आता ह्याच तेलामध्ये आता आपण बाकीचे ज्या राहिलेले आहेत ना त्यासुद्धा आपण फ्राय करून घेऊया मीडियम गॅसवर. एक एक करून आता कढईत आपण टाकून घेऊया. तुम्हाला सुद्धा अशी चटपटीत मिरची खायला आवडते का, कमेंट करून नक्की सांगा. आता बऱ्याच जणांना ना जेवताना तोंडी लावण्यासाठी काहीतरी हवंच असतं, म्हणजे मिरचीचा ठेचा असेल, खरडा असेल किंवा लोणचं असेल किंवा कुठलीही चटणी. तर एकदा ही मिरचीसुद्धा ट्राय करून पहा, छान होते, झटपट होते आणि खायला पण छान क्रिस्पी आणि कुरकुरीत लागते. तर हे बघा छान, तर ही पण अशा पद्धतीने आपण फ्राय करून घेतलेली आहे. बघा फ्राय करताना काय करायचं, अशी कुरकुरीत फ्राय करून घ्यायची. मिरची जी आहे ना अशी आतमधली ब्राऊन झाली पाहिजे आणि वरचं जे बेसन म्हणजे मसाला जो आहे ना तो पण छान कुरकुरीत झाला पाहिजे. अशा पद्धतीने फ्राय करून घ्यायचं. पाहू शकता मस्त फ्राय झालेले आहे. आता हे आपण झालेले आहे. अगदी दोन ते तीन माणसांसाठी या पुरेसे होतात आणि खायलासुद्धा छान लागतं. अगदी तुम्ही अशी खाऊन पहा तरी छान लागेल आणि तिखटसुद्धा लागणार नाही, काही नाही. तर चला आता हे बघा हे झालेलं आहे मसाला मिरची, बघा मस्त दिसतंय आणि खायला पण छान चटपटीत, अगदी पाहूनच तोंडाला पाणी सुटेल अशी. तर पाहू शकता बघा प्रत्येक मिरची जी आहे ना बघा छान पीठ पण लागलं गेलेलं आहे आणि मस्त अशी क्रिस्पी आणि कुरकुरीसुद्धा झालेली आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्हाला देखील त्याच्यात तोंड लावण्यासाठी काहीतरी हवंच असेल तर अशा पद्धतीची मस्त अशी मसाला मिरची नक्की ट्राय करा. करायला पण साधी सोपी आणि झटपट होणारी आहे. नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी तुम्ही देखील Pratibha रेसिपी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे काही नवीन व्हिडिओ आले की तुम्हाला लगेच पाहायला भेटतील. आणि ही मिरचीची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.